रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी एका दूरचित्रवाणी वाहिनीचा बनावट लोगो वापरून राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या निधनाचं वृत्त सोशल मीडियावर व्हायरल केल्याप्रकरणी सायबर पोलिसांनी अज्ञात संशयिता विरोधात गुन्हा दाखल केला आहे एका युट्यूब चॅनलवरून हे वृत्त देण्यात आलं होतं मिळालेल्या माहितीनुसार जा एका अज्ञात व्यक्तीनं सोशल मीडियावर खोटी बातमी पसरवली बातमीमध्ये अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचं निधन झाल्याचं सांगितले होते यासाठी एका टीव्ही वाहिनीच्या लोगोचा गैरवापर करण्यात आला विशेष शाखेचे अधिकारी सुनील बहारवाल यांनी लिंक उघडून पाहिली असता त्यात रजनीताई या बोरस्ते यांच्या निधनाची बातमी होती मात्र भुजबळ यांनी त्यांना युट्यूबवर श्रद्धांजली वाहिली होती मात्र अज्ञात व्यक्तीनं भुजबळ यांच्या मृत्यूची खोटी बातमी बनवून ती व्हायरल केली हे कृत्य अठ्ठावीस जून रोजी रात्री घडले होते दरम्यान जवळपास सव्वा लाख लोकांनी ही पोस्ट पाहिली तेव्हा समाजात चुकीचा संदेश गेला शहरात अशांतता निर्माण होण्याची शक्यता आहे पोलिसांनी नाना एकशे सत्तावीस टी व्ही नावाच्या दाखल केला या चॅनलचं डिस्प्ले नाव हेल्पलाइन किसान असं आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा